Nashik road येथे सोनाली काळे या 24 वर्षीय बेपत्ता महिलेच्या खून प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं. खून झाल्यानंतर 4 तासातच पोलिसांनी यशस्वीपणे हा शोध लावला. सदर बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या सासरच्यांनी केली होती. त्यानंतर Nashik रोडच्या कार्डा कंस्ट्रक्शनमधील पाण्याच्या डबक्यात वायरने बांधलेल्या एका गोणीत सोनालीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बाबासाहेब धुकळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पोलिसांनी 2 पथके तयार करून तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक बाबासाहेब धुकळे, गुन्हे शोध पथकाचे सचिन चौधरी, विनोद लखन, सूरज गवळी यांनी घटनास्थळी समोरील घरांची पाहणी केली. त्यावेळी तेथील एका अल्पवयीन मुलाच्या घराशेजारील पत्र्याच्या खोलीत सिमेंटच्या कोब्यावर रक्ताचे सुकलेले थारोळे व शितोडे आढळले. या मुलाकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कबुली दिली. सोनाली काळे ही 16 फेब्रुवारीला दुपारी 4च्या सुमारास तिच्या पतीला फोन करण्यासाठी मोबाईल तिने या मुलाकडे फोन मागितला. मात्र हा मुलगा व सोनाली यांच्यात वाद झाला. सोनालीने मुलाचा मोबाईल हिसकावून जमिनीवर आपटला. त्याचा राग आल्याने मुलाने घरातील हातोडीने सोनालीच्या डोक्यात व चेहऱ्यावर 3 वार केले. जखमी सोनालीला घराच्या बाजूला असलेल्या खोलीत बंद केले. महिलेची सासू भाऊजाई परिसरातून बाहेर गेल्याचं पाहून व आजूबाजूला कोणी नसल्याची खात्री झाल्यानंतर मुलाने पुरावे नष्ट करण्यासाठी सोनालीचा मृतदेह प्लास्टिकच्या बारदांमध्ये गुंडाळला. समोर असलेल्या हरिनक्षत्र इमारतीचे बांधकाम सुरू असलेल्या पाण्याच्या खड्ड्यात मृतदेह फेकून दिला. सुरुवातीला फिर्यादीने महिलेचा पती, सासू सासरे, दीर जाऊ यांच्यावर संशय व्यक्त केला होता. मात्र तपासात सत्य समोर येताच पोलिसांनी या मुलाला ताब्यात घेतलंय.
काल उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कार्डा कन्स्ट्रक्शन, दत्त मंदिर, Nashik रोड या भागामध्ये एक साईटवरती गोणीमध्ये एक महिलेचं प्रेत बांधून ते पाण्यामध्ये टाकल्याची घटना लक्षात आली होती. त्या अनुषंगाने पुढील तपास केला असता पहिल्यांदा गुन्हा नोंदवण्यात आला. त्या बाईची ओळख पटवण्यात आली. सदर बाईचे नाव हे सोनाली भानुदास काळे असे आहे आणि त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला 16 तारखेला मिसिंग नोंदवण्यात आली होती. तर ह्या मिसिंगच्या तपासामध्ये आणि इथं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढे तपास केला असता असे लक्षात आले की सदर महिलेच्या शेजारी राहणारा एक विधिसंघर्ष बालक आहे. या विधिसंघर्ष बालकाबरोबर तिची तुतू मेमे झाली आणि त्या ह्याच्यामध्ये त्या सदर विधिसंघर्ष बालकाने सदर महिलेला हातोडीने डोक्यावरती वार केला आणि वार केल्यानंतर तिला गोणीच्या पोत्याच्या गोणीमध्ये या ठिकाणी बांधले. तिला सदर असणारे कन्स्ट्रक्शन साईट होती त्या साईटच्या समोरच्या पाण्याच्या खड्ड्यामध्ये टाकून दिले.
आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगाने त्यांनी सदर प्रेत हे खड्ड्यामध्ये टाकून दिल्याचं लक्षात आलं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील जो विधी संघर्ष बालक आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि सदरचा जो तपास आहे तो ACP बारी साहेब, त्याचप्रमाणे उपनगर पोलीस स्टेशनचे PI Sapkale आणि जी DBची टीम आहे API Chaudhari आणि DBची टीम यांनी ह्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे.
पोलिसांनी ही घटना उघडकीस आल्यानंतर 4 तासाच्या आत यशस्वी तपास पूर्ण केला आहे. पोलीस निरीक्षक बाळासाहेब धुकळे, सहाय्यक निरीक्षक चौधरी, उपनिरीक्षक सुरेश गवळी, विनोद लक, हवालदार इम्रान शेख, पंकज करपे, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, राहुल जगताप, सूरज गवळी, सौरव लोंढे, संदेश रगतवार, मुकेश क्षीरसागर, मिलिंद बागुल, सतीप मंडवई या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.